नमस्कार, येवला न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. श्री लक्ष्मीनारायण राठी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. येवला येथील श्री लक्ष्मीनारायण राठी बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत शहरातील इयत्ता 10वी व 12वीच्या प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राठी ट्रस्टचे किशोर राठी उपस्थित होते. श्री लक्ष्मीनारायण बहुउद्देशीय संस्थेद्वारे दरवर्षी हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात येतो. सदरचा सत्कार समारंभ तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ, एन्झोकेम हायस्कूल, येवला येथे पार पडला. सत्काराचे स्वरूप प्रथम क्रमांकास रोख स्वरूपात 1500 रुपये व द्वितीय क्रमांकास 1000 रुपये तर तृतीय क्रमांकास 800 रुपये असे बक्षिसाचे स्वरूप होते. तसेच आकर्षक स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र असे होते. या प्रसंगी किशोर राठी, अशोक देशपांडे, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, उपप्राचार्य सुरेश जोरी, पर्यवेक्षक अनिल शेलार, डॉक्टर अविनाश गुजराती, संजय शिंदे आदींसह विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रभाकर झळके सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल शेलार यांनी व्यक्त केले.